नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी बांधव प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना दर 4 महिन्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये भेटतात, असे जे पात्र आणि अपात्र लाभार्थी आहेत या दोन्हींसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. कारण मित्रांनो, दिनांक 27 मे 2024ला एक शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा शासन निर्णय काय सांगतोय याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची अशी आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन ज्या अपडेट्स आहेत त्या भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी बांधवांनो, दिनांक 17 मे 2024ला एक शासन निर्णय महाराष्ट्र शासनाकडून इथं निर्गमित झाला. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित हा शासन निर्णय आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय मी अगदी तुम्हाला थोडक्यात इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. या शासन निर्णयानुसार 34 जिल्ह्यासाठी 34 स्वतंत्र बचत खाती जी आहेत ही बचत खाती उघडण्यात आलेली आहेत, जे जिल्हा स्तरावरती आहेत. आणि या बचत खात्यामध्ये जे अपात्र लाभार्थी आहेत या अपात्र लाभार्थ्याकडील जी रक्कम आहे ही रक्कम वसूल केली जाणार आहे शेतकरी बांधवांनो, आणि त्या बचत खात्यामध्ये ही रक्कम ठेवली जाणार आहे. जे पात्र लाभार्थी आहेत, जे हे पात्र लाभार्थी त्यांच्यासाठी विशेष असं काही नाही आहे, परंतु जे अपात्र आहेत, अपात्रमध्ये जे आयकर भरतायत किंवा जे सर्व्हिसला आहेत, ज्यांना पगार मोठा आहे किंवा एखाद्या व्यक्ती मयत झाली आहे आणि त्या व्यक्तीच्या नावावरती अजून पण जे 2000 रुपये येत आहेत, किंवा पूर्वी नावावरती जमीन होती ज्या वेळेला योजना चालू झाली आणि त्यानंतर त्या शेतकरी बांधवांनी जमीन विकलेली आहे तरीसुद्धा त्या व्यक्तीच्या नावावरती पैसे येत आहेत, असे शेतकरी बांधव किंवा एकाच घरातील जर का पती पत्नी या दोघांच्या नावावर जर पैसे येत असतील तर दोघांपैकी एकाची रक्कम कदाचित शासन स्तरावर वसूल केली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यासाठी ही जी 34 खाती आहेत 34 जिल्ह्यासाठी इथं उघडण्यात आलेली आहेत आणि यामध्ये जी रक्कम आहे वसूल केलेली रक्कम ही रक्कम भरावी लागणार आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची अजून एक गोष्ट अशी आहे की तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये स्वतःहून अकाउंट काढायचं नाही आहे. हे जे अकाउंट काढले गेलेले आहेत, जे अपात्र आहेत त्यांनी त्या अकाउंटमध्ये पैसे भरायचे आहेत, त्यांच्या रिफंड करायचे आहेत, त्यांच्यासाठी ही बचत खाती उघडण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, हा थोडक्यात असा GR होता आणि त्याविषयीची माहिती पाहिलेली आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.